लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग नाशिक जिल्ह्यातील 6 तालुक्यांमधून जात असून या महामार्गासाठी सरकारनं जाहीर केलेल्या दराबाबत प्रकल्प बाधित शेतकरी नाखुश आहेत. बोटांवर मोजण्या इतक्या शेतकऱ्यांनीच हा मोबदला स्वीकारलाय, तर बाकी शेतकऱ्यांना मोबदला वाढवून हवाय. त्यातच एकच सातबारा उतार्यावर अनेकांची नावे असल्यानं जमिनी देण्यावरनं त्यांच्यात मतभेद आहेत. त्यामुळे ग्रीनफील्डचं भूसंपादन कासवगतीनं होत आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नाशिक विभागानं प्रस्तावित सुरत चेन्नई एक्सप्रेसवेच्या 122 किलोमीटर लांबीच्या सुमारे 70% भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केली आहे. हा एक्सप्रेसवे नाशिकमधील पेठ, दिंडोरी, नाशिक, निफाड, सिन्नर या तालुक्यांमधून जाणार आहे. या महामार्गासाठी संपादित करण्यात येत असलेल्या जमिनींसाठी अधिक मोबदला मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ज्या भागात दर जास्त आहे त्या भागातील व्यवहार दर विचारात घेण्यात अधिकारी अपयशी ठरले आहे. यापूर्वी जिल्हाभरातील शेतकऱ्यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि राष्ट्रवादीचे नेते shard pawar यांच्यासह ज्येष्ठ राजकीय नेत्यांची भेट घेतली आहे. यावेळी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन पवार यांनी दिलं होतं. सखोल सर्वेक्षण करून 3 महिन्यात अहवाल सादर करावा असे निर्देश देखील गडकरी यांनी दिलेले होते. परंतु अद्याप भूसंपादनाच्या दरवाढीबाबत निर्णय झालेला नाही. आणि असं असताना नाशिक तालुक्यातील शेतकऱ्यांनी मात्र या महामार्गासाठी जमिनी देण्याचा निर्णय घेतला असून अधिक दरासाठी लवादाकडे दाद मागितली जाणार आहे. या जमिनींमधील विहिरी, घरे, झाडे, फळबागांबाबतचे प्रश्न जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून मार्गी लावले आहेत. त्यामुळे नाशिक तालुक्यातील शेतकऱ्यांनी या महामार्गासाठी जमिनी देण्यास होकार दिल्यामुळे तालुक्यातील ओढा, लाखलगाव आणि विंचूर गवळी या 3 गावांमधील 40 हेक्टर जागा संपादित होणार आहे. अनेक महिन्यांपासून दराबाबत मतभिन्नता असल्यानं या महामार्गाचे जिल्ह्यातील भूसंपादन रखडलेले आहे. प्रत्यक्ष बाजारभाव आणि सरकारनं जाहीर केलेले दर यात मोठी तफावत असल्यानं शेतकऱ्यांनी भूसंपादनाचे दर वाढवून देण्याची मागणी केली आहे. मात्र एकदा दर जाहीर केल्यानंतर त्याच फेरबदल करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी पातळीवर नसतात. त्यात वाढ हवी असल्यानं शेतकऱ्यांनी लवादाकडे दाद मागावी असे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यापूर्वी जाहीर केलेलं आहे. तर सुरत चेन्नई या ग्रीनफील्डचे काही वैशिष्ट्ये पाहूयात. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या माध्यमातून नाशिक सुरत अवघ्या 2 तासात कापता येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील 6 तालुके आणि 70 गावांमधून हा महामार्ग जाईल. नाशिक जिल्ह्यात एकूण 175 हेक्टर भूसंपादन करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यात 122 किलोमीटरचा महामार्ग असेल. महामार्ग 6 पदरी असून 5 मीटरचे दुभाजक असतील. नाशिक जिल्ह्यात महामार्गाचा 26 किलोमीटरचा भाग जंगलातून जाईल. सुरगाणा तालुक्यातील सांबरकल येथे 1.5 किलोमीटरचा बोगदा असेल. सिन्नर तालुक्यात वावी येथे समृद्धी महामार्गाशी याची कनेक्टिव्हिटी असेल.
Bureau report, Nashik news, Nashik.